नमस्कार. आज आपण बोलणार आहोत क्वांटम कम्प्युटिंगबद्दल. ही गणनेची एक अशी क्रांती आहे जी अशा समस्या सोडवू शकते ज्या आजच्या मोठ्यात मोठ्या कॉम्प्युटरसाठी सुद्धा अशक्य आहेत. पण प्रश्न हा आहे की अशा कोणत्या समस्या आहेत ज्या आजच्या कम्प्युटर्सना खरंच जमत नाहीत, म्हणजे अशक्यच आहेत? चला जरा याच प्रश्नाचा शोध घेऊया. जरा विचार करा, काही प्रॉब्लेम्स इतके इतके किचकट आहेत की आजच्या जगातल्या सगळ्यात पॉवरफुल सुपर कम्प्युटरला सुद्धा ते सोडवायला हजारो वर्ष लागतील. हो, हजारो वर्ष. आणि इथेच आपल्याला सध्याच्या कम्प्युटिंगच्या मर्यादा कळायला लागतात. आणि म्हणूनच आपण एका अशा वळणावर आलो आहोत जिथे आपल्याला एका पूर्णपणे नवीन प्रकारच्या कम्प्युटरची गरज आहे. कारण काय आहे? तर सध्याचे कम्प्युटर्स, म्हणजे आपले क्लासिकल कम्प्युटर्स, जेव्हा खूप सारे घटक एकत्र येतात तेव्हा गोंधळून जातात. म्हणजे समजा एखाद्या मॉलिक्यूलचं वर्तन कसं असेल हे शोधायचं असेल तर तिथे ते कमी पडतात. उदाहरण घ्यायचं झालं तर नवीन औषधं बनवण्यासाठी एखादा मॉलिक्यूलचा अभ्यास करणं किंवा मग संपूर्ण जगाची लॉजिस्टिक सिस्टम अधिक कार्यक्षम बनवणं. या सगळ्या गोष्टींमध्ये इतके व्हेरिएबल्स आहेत, इतकी गुंतागुंत आहे की आजचे कम्प्युटर्स तिथे अक्षरशः हात टेकतात. मग यावर उपाय काय? तर उत्तर दडलंय एका खूप मोठ्या बदलामध्ये. आपण क्लासिकल कम्प्युटरच्या बिट्सच्या दुनियेतून आता क्वांटम क्युबिट्सच्या जगात प्रवेश करत आहोत. आणि लक्षात घ्या, हा काही छोटा मोठा बदल नाहीये. ही विचार करण्याची, गणितं सोडवण्याची एक पूर्णपणे नवीन पद्धत आहे. फरक काय आहे तो समजून घेऊया. आपला साधा क्लासिकल बीट तो एकतर झिरो असतो किंवा वन, बस. पण क्यूबिट इथेच वेगळा ठरतो. सुपरपोझिशन नावाच्या एका जादुई गुणधर्मामुळे तो एकाच वेळी झिरो पण असू शकतो आणि वन पण, किंवा या दोन्हींचं मिश्रण. आणि यामुळे काय होतं तर गणितं सोडवण्यासाठी एक अफाट प्रचंड मोठं शक्यतांचं विश्व तयार होतं. हे अजून सोपं करून सांगतो. एका मोठ्या चक्रव्यूहाचा विचार करा. आता जर एका क्लासिकल कम्प्युटरला यातून बाहेर पडायचा मार्ग शोधायला सांगितला तर तो काय करेल? तो बिचारा प्रत्येक रस्ता एक एक करून तपासून बघेल. हा रस्ता, मग तो रस्ता, यात प्रचंड वेळ जाणार, बरोबर? पण क्वांटम कम्प्युटर इथेच कमाल करतो. तो जणू काही त्या चक्रव्यूहाच्या वर उडतोय आणि त्याला सगळ्या रस्त्यांचं बर्ड्स I view दिसतोय. तो प्रत्येक रस्ता चालून बघत नाही, तो एका क्षणी सगळ्या रस्त्यांची शक्यता तपासून पाहतो आणि सगळ्यात योग्य मार्ग लगेच शोधून काढतो. किती फरक आहे बघा. तर ही जी बर्ड्स I view घेण्याची शक्ती आहे, ही येते कुठून?
चला, आता आपण क्वांटम कम्प्युटिंगच्या मूळ नियमांना समजून घेऊया. खरं तर याच महाशक्तींमुळे हे सगळं शक्य होतं. हे नियम म्हणजे क्वांटम मेकॅनिक्सचे काही खूपच इंटरेस्टिंग आणि शक्तिशाली सिद्धांत आहेत. यातील पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे सुपरपोझिशन. आपण थोड्या वेळापूर्वी पाहिला ना की क्युबिट एकाच वेळी झिरो आणि वन दोन्ही असू शकतो? हो, तीच ही क्षमता आहे. आणि याचमुळे एक क्युबिट साध्या बिटपेक्षा कित्येक पटीने जास्त माहिती साठवू शकतो. खरं तर हा क्वांटम कम्प्युटिंगचा पायाच आहे. दुसरा नियम तर अजूनच विलक्षण आहे, इंटँगलमेंट. याला तुम्ही एक रहस्यमयी, अतूट नातं म्हणू शकता. जेव्हा दोन क्युबिट्स इंटँगल होतात, तेव्हा ते एकमेकांशी इतके जोडले जातात की ते जणू एकच होऊन जातात. आणि गंमत म्हणजे तुम्ही एका क्युबिटला मोजलं की दुसऱ्याची स्थिती तुम्हाला त्याच क्षणी कळते. मग तो दुसरा क्युबिट कितीही, म्हणजे अगदी दुसऱ्या ग्रहावर जरी असला तरी. अविश्वसनीय आहे, नाही का? आणि तिसरा महत्त्वाचा नियम आहे इंटरफिअरन्स. याची कल्पना तुम्ही समुद्राच्या लाटांसारखी करू शकता. ज्याप्रमाणे काही लाटा एकमेकांना मिळून मोठ्या होतात आणि काही एकमेकांना छेदून नाहीशा होतात, अगदी तसंच इथे होतं. ही प्रक्रिया चुकीच्या उत्तरांना आपोआप बाजूला सारते आणि योग्य उत्तराला अधिक प्रबळ, अधिक ठळक बनवते. आणि म्हणूनच इंटरफिअरन्सला क्वांटम कम्प्युटिंगचं इंजिन असं म्हटलं जातं, कारण हेच ते तंत्र आहे जे त्या प्रचंड शक्यतांच्या समुद्रातून अचूक उत्तर शोधून काढतं. आता हे सगळे सिद्धांत ऐकायला खूपच भारी वाटतात, बरोबर? पण हे सगळं प्रत्यक्षात आणणं, म्हणजे एक क्वांटम कम्प्युटर बनवणं, हे एक प्रचंड मोठं इंजिनिअरिंग चॅलेंज आहे. चला जरा बघूया की हे मशीन नक्की बनतं कसं. क्वांटम कम्प्युटरच्या आत काय असतं? तर त्यात असतं एक क्वांटम प्रोसेसर, जिथे सगळे क्युबिट्स असतात. या प्रोसेसरला काम करण्यासाठी इतकी थंडी लागते की म्हणजे जवळपास ॲब्सल्यूट झिरो, या विश्वातलं सगळ्यात कमी तापमान. आणि हे सगळं एका गाडीच्या आकाराच्या मशीनमध्ये बसवलेलं असतं. मग मायक्रोवेव्ह फोटॉन्स वापरून या क्युबिट्सना कंट्रोल केलं जातं. पण या सगळ्यामधला सगळ्यात मोठा शत्रू, सगळ्यात मोठं आव्हान आहे डीकोहेरन्स. याचा अर्थ काय? तर हे क्युबिट्स खूप खूप नाजूक असतात. आजूबाजूचा थोडासा आवाज किंवा तापमानातला अगदी किंचितसा बदलसुद्धा त्यांची ती क्वांटम अवस्था भंग करू शकतो. आणि एकदा का ती अवस्था गेली की तुमच्या गणनेत चुका व्हायला लागतात. पण शास्त्रज्ञ याच आव्हानांवर मात करत आहेत आणि एकदा का आपण यावर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं, तर या तंत्रज्ञानाची क्षमता अक्षरशः अफाट आहे. हे तंत्रज्ञान आपलं जग बदलून टाकू शकतं. आणि आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर पोचलो सुद्धा आहोत. दोन हजार तेवीसमध्ये आपण क्वांटम युटिलिटी मिळवली. म्हणजे आपले क्वांटम कम्प्युटर्स आता अशा काही गोष्टी करू शकतात ज्या क्लासिकल कम्प्युटर्ससाठी अशक्य आहेत. पण पुढचं ध्येय आहे QuantumAdvantage, म्हणजे फक्त अशक्य गोष्टी करणं नाही, तर कोणतीही गोष्ट सध्याच्या कम्प्युटरपेक्षा जास्त वेगाने, जास्त चांगल्या प्रकारे किंवा स्वस्तात करणं. आणि याचा परिणाम कुठे कुठे दिसेल?
तर विचार करा, औषध कंपन्या रेणूंचं सिम्युलेशन करून जीव वाचवणारी नवीन औषधं बनवू शकतील. हवामान बदलाला तोंड देण्यासाठी आपण नवीन, अधिक कार्यक्षम मटेरियल तयार करू शकू. अगदी फायनान्सच्या जगात सुद्धा अधिक अचूक मॉडेल्स बनवता येतील. म्हणजे शक्यतांची यादी खरंच खूप मोठी आहे. आणि म्हणूनच यात काहीच आश्चर्य नाही की दोन हजार पस्तीसपर्यंत हा संपूर्ण उद्योग एक पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर्स एवढा मोठा होईल असा अंदाज आहे. हो, एक पॉईंट तीन ट्रिलियन म्हणजे हे फक्त सायन्ससाठी इंटरेस्टिंग नाहीये, तर ही एक मोठी आर्थिक क्रांतीसुद्धा आहे. तर मग पुढचा प्रवास कसा असणार आहे? या रोडमॅपवर एक नजर टाकूया. शास्त्रज्ञांचा ध्येय आहे की साधारणपणे दोन हजार एकोणतीसपर्यंत दोनशे लॉजिकल क्युबिट्स आणि दोन हजार तेहतीसपर्यंत दोन हजार लॉजिकल क्युबिट्स असलेले कम्प्युटर्स तयार करायचे. या प्रवासातला प्रत्येक टप्पा आपल्याला अजून शक्तिशाली कम्प्युटिंगच्या जवळ घेऊन जाणार आहे. तर ही एक नवीन प्रचंड मोठी शक्ती आपल्या दारात उभी आहे. ती लवकरच आपल्या आवाक्यात येईल. मग खरा प्रश्न हा आहे की आपण या अविश्वसनीय शक्तीचा वापर सगळ्यात आधी कोणत्या मोठ्या आणि महत्त्वाच्या समस्या सोडवण्यासाठी करायला हवा? यावर विचार करायला हरकत नाही.